नमस्कार. पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. फक्त याच पेन्शनधारकांची पेन्शन सोळा हजार सातशे चाळीस रुपयांनी वाढणार आहे. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचारी आणि कर्म पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. या घोषणेनुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या उत्पन्नामध्ये मोठी वाढ होणार आहे. विशेषतः पेन्शनधारकांसाठी ही बातमी अत्यंत दिलासादायक देणारी आहे, कारण त्यांच्या पेन्शनमध्ये एकूण सोळा हजार सातशे चाळीस रुपयांची वाढ ही होणार आहे. अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट ही आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. पेन्शनधारक ज्या बातमीची वाट पाहत होते ती बातमी आज आलेली आहे. पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये सोळा हजार सातशे चाळीस रुपयांची वाढ ही होणार आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या उत्पन्नामध्ये त्यामुळे वाढच होणार आहे. विशेषतः पेन्शनधारकांच्यासाठी ही अत्यंत आनंददायी बातमी असेल. ही बातमी संपूर्ण पाहण्या अगोदर तुम्हाला एकच विनंती आहे, व्हिडिओला एकदा लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूयात ती महत्त्वाची. तर बघा, यामध्ये फिटमेंट फॅक्टरमध्ये महत्त्व महत्त्वपूर्ण बदल पाहूयात. सरकारने फिटमेंट फॅक्टरमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केली असून तो दोन पॉईंट सत्तावन्न टक्क्यावरून दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढवला आहे. हा बदल देखावयास मोठा वाटत असला तरी त्याचा आर्थिक प्रभाव मोठा असणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या पेन्शनधारकांचे सध्याचे मासिक पेन्शन जर नऊ हजार रुपये असेल तर नवीन फिटमेंट फॅक्टरनुसार त्याचे वे पेन्शन वाढून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये एवढे होईल. ही वाढ केवळ पेन्शनधारकांपुरती मर्यादित नाही, तर सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनातही समान वाढ होणार आहे. महागाई भत्ता आणि महागाई निवारण भत्त्यामध्ये वाढ. वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी सरकारने महागाई भत्ता म्हणजेच डी ए आणि महागाई निवारण भत्ता डी आर यामध्येही वाढ करण्याचा निर्णय हा घेतला आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत जेव्हा किमती सातत्याने वाढत आहेत, तेव्हा ही वाढ कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. या वाढीमुळे त्यांना दैनंदिन खर्चाला तोंड देण्यास मदत होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. नव्या वेतन आयोगाच्या शिफारशींमध्ये विविध पेन्शन योजनांमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्तावही समाविष्ट आहे. यामध्ये जुनी पेन्शन योजना, नवीन पेन्शन योजना आणि युनिव्हर्सल पेन्शन योजना यांचा समावेश असणार आहे. विशेषतः जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची शक्यता असून याबाबत सरकार सकारात्मक निर्णय झाल्यास त्याचा फायदा लाखो लाखो कर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होईल.
नवीन वेतन आयोगाची वैशिष्ट्ये पाहूयात. आर्थिक तज्ज्ञांच्या मते नवीन वेतन आयोगाअंतर्गत वेतन आणि पेन्शनमध्ये वीस ते तीस टक्क्यांची वाढ अपेक्षित आहे. ही वाढ देशाच्या आर्थिक स्थितीवर आणि सरकारी तिजोरीवर तिजोरीच्या क्षमतेवर अवलंबून असेल. तथापि सरकारने या वाढीसाठी आवश्यक ती तरतूद केली असून ती लवकरच अंमलात येण्याची शक्यता आहे. पेन्शन वाढीची जी सरळ गणना आहे ती कशी केली जाते पाहूया. नवीन पेन्शनची गणना करणे अत्यंत सोपे आहे. सध्याच्या पेन्शन रकमेला नवीन फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशीने गुणले की नवीन पेन्शनची रक्कम मिळते. उदाहरणार्थ पाहूयात, सध्याची पेन्शन नऊ हजार रुपये, फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी, तर नवीन पेन्शन नऊ हजार गुणिले दोन पॉईंट शहाऐंशी बरोबर पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये एवढी पेन्शन निघते. आर्थिक क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते आठवा वेतन आयोग सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. वाढीव पेन्शन, सुधारित फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्त्यातील वाढ यामुळे लाखो कुटुंबांचे जीवनमान सुधारेल. विशेषतः सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या उत्तरार्धात आर्थिक स्थैर्य मिळेल. केंद्र सरकारची ही घोषणा केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी दिलासादायक बाब आहे. महागाईच्या वाढत्या दरामुळे सर्वसामान्य नागरिकांचे जीवन कठीण झाले असताना ही वाढ त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त करेल. विशेषतः पेन्शनधारकांसाठी जे आपल्या सेवानिवृत्त जीवनात उत्पन्नाच्या मर्यादित स्रोतांवर अवलंबून असतात, ही वाढ त्यांना अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर पेन्शनधारकांसाठी आजची ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.